हेरले येथे दलिते मित्र अशोकराव माने यांच्या महाजनादेश पदयात्रेचे अभूतपूर्व स्वागत. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे महाजनादेश यात्रेनिमित्त हेरले येथे भेट दिली. गावामध्ये अभूतपूर्व असे स्वागत करण्यात आले. तसेच महिलांनी औक्षण करून दलित मित्र अशोकराव माने यांचे आवाडे गटाचे आदगोंडा पाटील यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पदयात्रेची सुरुवात राम मंदिरामध्ये दर्शन घेऊन ते पदयात्रा दलित वस्तीमध्ये असणाऱ्या समाज मंदिरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून ती पदयात्रा गावामधील असणारे हनुमान मंदिर, बिरोबा मंदिर, साई मंदिर, भैरवा मंदिर, म्हसोबा मंदिर, अष्टका मंदिर अशा सर्व मंदिरांना भेटी देऊन तसेच नागरिकांच्या भेटी घेऊन ती पदयात्रा वॉर्ड नंबर 6मध्ये येऊन तेथे अनुसूचित जाती जमातीचे तालुका अध्यक्ष विनोद कुरणे यांनी त्यांचा सत्कार पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. या पदयात्रेला महिलांचा प्रचंड उत्सव होता. अशोकराव माने यांनी तेथील जमलेल्या नागरिकांना मला निवडून देण्याचे आवाहन केले व हातकणंगले तालुक्यातील सर्व कामे सोडवण्याचे आश्वासन दिले. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे शाखा हेरले अध्यक्ष विश्वजित भोसले, कल्लाप्पा आवाडे, साखर कारखान्याचे आदगोंडा पाटील, शिवसेना शिंदे गटाचे सयाजीराव गायकवाड, अमोल मोहिते, बाबासू चौगुले, संदीप मुंडे, हनुमान सुधीर परमास, सचिन तेरदाळे, प्रशांत माळी, विनोद कुरणे, भाजप महिला आघाडीच्या पूजा माने व सविता माने तसेच RPI Athawale गटाचे श्रीकांत मालेकर असे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
दादांनी परवा मुरलीधर मोहोळचा मंत्री, केंद्रीय मंत्री आणले. काल आमचे सामंत साहेब आले, उद्योगमंत्री. हे एवढ्या पद्धतीने ही मंडळी त्यांचा आज इथे सरकार येणार आहे. आज आमच्या जिल्ह्यामध्ये 10च्या 10 आमचे आमदार निवडून येणार आहेत आणि म्हणून राहुल साहेब तर प्रचंड उच्च किंमत निवडून येतील, त्याच्या खालोखाल आम्ही येईल आणि सगळ्याचे सगळे आज या 10 आपले युतीचे उमेदवार येणार आहेत. राज्यामध्ये युतीचंच सरकार येणार आहे. 170पर्यंत जागा येतील ही खात्रीशीर तुम्हाला सांगतो. आणि म्हणून 5 वर्ष पुढं आपलं भरपूर कामं करायचे आहेत, भरपूर बोलायचं आहे. तर आळत्यामध्ये एवढे प्रचंड लोक जमलेत आणि सारखे वाढवले आरोग्य नाराज झाले, तेव्हा सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. असंच घरोघरी जाऊन सांगा, घरोघरी लोकांना पोचवा. सर्व नेते मंडळी प्रचंड ताकदीनं धैर्यशील दादानी जवळजवळ 4 मंत्री आज या मतदारसंघात आणले. आज त्यांची प्रतिष्ठा पडायला लागलेली आहे. आमचे प्रकाश अण्णांची प्रतिष्ठा पडायला लागली आहे. प्रकाश अण्णांनी देखील 5000 लोकांचा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांना सांगितलं की अशोक मानेंना ताकदीने निवडून आणायचं आहे. एकही कार्यकर्त्यानं चुकून केली तर मी काही करणार नाही, त्यांनी माझी पायरी चढायची नाही, एवढी ताकद त्यांनी दिलेली आहे.